मित्रांनो नमस्कार, baban borde YouTube चॅनलवर तुमचं स्वागत. हे आपल्या महाराष्ट्राचे जळगाव जिल्ह्याचे इथं काली मंदिरात आले कोलकात्याला. महाराष्ट्रातले पण भक्त येतं हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण आपल्या चॅनलसाठी की इथं मंदिरात आल्यावर त्यांना कसं वाटतं.
मंदिरात आल्यानंतर एकदम प्रसन्नता वाटते आणि मी भरपूर वर्षानंतर आलो. मी म्हणजे 2012मध्ये आलो होतो. त्याच्यानंतर माझ्या 2012मध्ये मी माझ्या परिवाराला घेऊन आलो होतो. आई, वडील, माझी मिसेस, माझी मुलं. तेव्हा मुलगा तर माझा भरपूर लहान होता आणि मी म्हणजे फार मला माझे काका आणि ते सांगत होते की तू एवढ्या दूर जातोय कलकत्त्याला, तिथं काही लोक बरोबर नाही आहेत ते आणि तू लहान लहान मुलं आहे. माझी मुलगी तेव्हा काय 5 वर्षाची होती आणि मुलगा 3 वर्षाचा होता. तरी पण मी न घाबरता तरी आलो माझ्या परिवाराला, कारण की आमची महाकाली माता ही कुलदैवत आहे आणि ते आम्हाला लगेच समजलं होतं त्यावेळेस. तर मग मी निश्चय केला होता की चला दर्शनाला जायचं. पण माझे योगायोग असे सर की मी 15 दिवस अगोदर तिकीट केलेले होते जळगावहून. पण त्यावेळेस मला जाताना बी गीतांजली एक्सप्रेसमध्ये कन्फर्म तिकीट मिळाले होते.
कन्फर्म. म्हणजे सगळ्यात जी हायेस्ट एक्सप्रेस आहे, कधी कन्फर्म होत नाही तिचं.
कन्फर्म होत नाही. त्यावेळेस तेव्हा माझे आमचे जे साहेब आहेत ते म्हणे, साला तू फार लकी आहे म्हणे आणि माताने तुला बोलवलेलं आहे म्हणे, म्हणून तुझा दर्शन फार नक्की. सर, माझं जाताना पण कन्फर्म होतं आणि येताना पण कन्फर्म होतं गीतांजली एक्सप्रेसमध्ये. आणि मी त्यावेळेसच समजून घेतलं की माझं तिकीट जर कन्फर्म झालंय तर माताजीचं दर्शन मला होणार. आणि त्यावेळेस मला दर्शन झालं होतं सर. मी माताजीचा जन्मदिवस होता त्या दिवशी माझं दर्शन झालं होतं. मी ज्या दिवशी इथं आलो होतो ना, दुसऱ्या दिवशी मी इथं दर्शनाला आलो, त्या दिवशी मला माताजीचं म्हणे आज जन्मदिवस आहे म्हणे. म्हटलं आपण देवाला आज देवच प्रसन्न झाला म्हटलं. त्याच्यानंतर आज 2012 नंतर आज आलोय. पण एक आमच्या कंपनीच्या कामानिमित्त आलो होतो सर, आणि चला म्हटलं एक दर्शन घेऊन घेऊ माताजीचं.
सर, आता 2012 मध्ये आणि 2024 मध्ये फरक वाटतोय ना मंदिरात?
भरपूर. मंदिरात तर म्हणजे मंदिर तेव्हा एकदम छोटंसं होतं, आता मंदिर फार भव्य दिव्य झालंय आणि मंदिराची प्रतिक्रिया पण एकदम व्यवस्था पण एकदम जबरदस्त झालेली आहे. कारण की तेव्हा होतं तेव्हा तर मी म्हणजे विसरूनच गेलो की मंदिर म्हणजे वेगळंच झालं. हा, मंदिराचं आणि एकदम चांगल्या प्रकारे.
तुम्ही आता इथं कसे आले मग लोक मेट्रो ट्रेन ना?
हा, आता इथं मी मेट्रो ट्रेन आलो आणि परत कालच आलो मी, गीतांजलीने आलो, तिच्यात पण कन्फर्मच होतं.
आता कोलकात्यात काय काय बघितलं तुम्ही आता?
आता कोलकात्यात फक्त पहिलं दर्शन तर महाकालीचं घेतलं. आता बडा बडा बाजार जाईल आणि अजून व्हिक्टोरिया जाईल. बाकी अजून पाहतो, अजून विचारतो काय काय. आता मागचं काही आठवत नाही मला, पण तरी पण विचारून घेतो कोणाला पण तरी. ठीक, okay.
Thank you sir, तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.